महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या वाटेवर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म सातासमुद्रावर पोहोचवला त्यांनाही वंदन अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास 2024चा 63वा दिवस आहे. आज तारीख आहे 21 सप्टेंबर 2024 आणि आज आपण पाहणार आहोत अरहंत वग्ग गाथा क्रमांक 5, ज्यात म्हटलेले आहे असिंद्रियानी अमंथ गतानी अस्सा यथा सारथीना सुदंता पहिन मानवस्स अनासवस्स देवापि तस्स पिहंती तादिनो. अर्थात ज्याचे इंद्रिय शांत आहेत, जसा सारथ्याने सुशिक्षित केलेला घोडा, अहंकार त्यागलेले दुविचारविहीन मानव महाजनांनाही प्रिय होतात. अर्थात मानवातील सर्वात मोठा आजार म्हणजे इंद्रियांचे सुख पाहणे होय. चांगले खायला हवे, चांगले प्यायला हवे, मोठे घर हवे, मोठी जमीन हवी, मोठा बँक बॅलन्स हवा, मोठं नाव हवं वगैरे वगैरे. यामुळे मनुष्य इंद्रियांचा गुलाम होतो. परंतु ज्ञानवंतांची इंद्रिय शांत झालेली असतात. त्यांनी त्यांच्या इंद्रियांवर ताबा मिळवलेला असतो. जंगलातला उनाड घोडा पकडून त्याला सुशिक्षित करून कसलेला सारथी त्याला ताब्यात घेतो, तसं ज्ञानी लोक आपल्या इंद्रियांच्या बाबतीत करतात. जे ज्ञानी व अरहंत असतात त्यांनी अहंकार त्यागलेला असतो. स्व अथवा मी, माझे याविषयी त्यांचे विचार संपलेले असतात. ते अरहंत झाल्यानंतर जगाच्या कल्याणासाठी आपले आयुष्य खर्च करतात. ज्या दुविचारांनी मनुष्य रसातळाला जातो, स्वतःचे अस्तित्व गमावून बसतो, जगाकडून नाकारला जातो, त्या प्रकारच्या विचारापासून ज्ञानवंत स्वतःला दूर नेतात. ते सर्व काळ सुविचार आणि सद्वचनांनी संबोधित करतात आणि स्वतःही धारण करतात.
असे शांतेंद्रिय, अहंकाररहित, दुविचार नसलेले मानव अथवा ज्ञानी अथवा विचारवंत अर्थात अरहंत सर्व जनात प्रिय असतात. लोक त्यांची वचने ऐकायला उत्सुक असतात. त्यांनी सांगितलेला मार्ग सुद्धा अनुसरतात. म्हणून तथागत बुद्धांनी अरहंत वग्ग गाथा क्रमांक 5 मध्ये म्हटले आहे, ज्याचे इंद्रिय शांत आहे, जसा सारथ्याने सुशिक्षित केलेला घोडा, अहंकार त्यागलेला दुविचार विहीन मानव महाजनांनाही प्रिय होतात. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.